उपमुख्यमंत्री अजित पवारांची राष्ट्रवादी पुन्हा एकदा अडचणीत सापडली आणि याला कारणीभूत ठरलाय अजित पवारांचा एक समर्थक राजेंद्र हगवणे असं या समर्थकाचं नाव. पुण्यातील पदाधिकारी असलेल्या राजेंद्र हगवणे यांनी हुंड्यासाठी सुनेचा छळ केला आणि त्यानंतर सुनेने या छळाला कंटाळून स्वतःला संपवलं. 16 मे रोजी घडलेल्या या घटनेने एकच खळबळ उडाली. बावधन पोलीस ठाण्यात सध्या हुंडाबळी आणि मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणी राजेंद्र हगवणेंची पत्नी, मुलगा आणि मुलीला अटक केली आहे. तर राजेंद्र आणि दिराचा शोध सुरू आहे. मयत वैष्णवी हगवणे यांचा पती शशांक, सासू लता, नणंद करिश्मा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. जमीन खरेदीसाठी विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ करून तिच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी त्यांना अटक करण्यात आली आहे. अटकेत असलेल्या तिघांनाही 21 मे पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिलेत. वैष्णवी यांनी शुक्रवारी राहत्या घरात गळफास घेतला. वैष्णवी यांचे वडील आनंद कसपटे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वैष्णवी हिचा पती, सासू सासरे, नणंद आणि दीर यांनी हुंड्यासाठी मानसिक, शारीरिक छळ करून वैष्णवी यांना क्रूर वागणूक दिली. तिच्या मृत्यूस कारणीभूत झाले. तिच्या अंगावर मारहाणीचे व्रण आढळून आलेत. या प्रकरणात सध्या हुंडाबळी व मृत्यूस कारणीभूत या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. व्हिसेसेरा राखून ठेवला असून तपासात काही निष्पन्न झाल्यास त्यानुसार कलमवाढ करण्यात येईल अशी माहिती बावधन पोलिसांनी दिली आहे. तर दुसरीकडे भाजपच्या आमदार चित्रा वाघ यांनी देखील सोशल मीडियावर एक पोस्ट टाकून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. राष्ट्रवादीचा नेता राजेंद्र हगवणेच्या घरात घडलेली ही घटना दुर्दैवी असल्याचं त्यांनी म्हटलं. आपल्या एक्स पोस्टमध्ये चित्रा वाघ नेमकं काय म्हणाल्या पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2 वर्षांपूर्वी लग्न आणि अवघ्या 23व्या वर्षी एका नवविवाहित मुलीने आपलं आयुष्य संपवलं, कारण हुंड्याची छळवणूक. दुर्दैवाने ही घटना राष्ट्रवादी नेता राजेंद्र हगवणे यांच्या घरात घडलेली आहे. वैष्णवी ही हगवणेंची सून होती. या केसमध्ये मी स्वतः पोलिसांशी बोलले असून नवरा, सासू, ननंद अटकेत आहेत. दीर आणि सासरा राजेंद्र हगवणे फरार आहेत. तेही लवकरच पकडले जातील. कोणताही पक्ष, कोणताही नेता, कोणाचंही नातं, गुन्हेगारांना कसलीही सूट नाहीच. लक्षात ठेवा, हे देवाभाऊंचं राज्य आहे. इथे गुन्हेगाराला माफी नाहीच. वैष्णवीचे सगळे मारेकरी पकडले जातील व तिला न्याय मिळेल हा विश्वास मला आहे. दरम्यान आनंद उर्फ अनिल कसपटे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 2023 साली वैष्णवी आणि शशांक यांचा विवाह झाला होता.
51 तोळे सोनं, एक आलिशान चारचाकी, चांदीची भांडी आणि महागड्या मंगल कार्यालयात लग्न लावून देण्याची बोलणी झाली होती. मात्र लग्नात चांदीची भांडी दिली नाही म्हणून दुसऱ्या दिवसापासून वैष्णवीचा छळ सुरू झाला होता. वैष्णवीने 2023 मध्ये देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. तर काही दिवसांपूर्वी शशांक याने वैष्णवीच्या वडिलांकडे 2 कोटी रुपयांची मागणी केली होती. मात्र हे पैसे न दिल्याने वैष्णवीला लगेच माहेरी आणून सोडलं. शेवटी वैष्णवी या सर्वांना कंटाळून आत्महत्या केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. बावधन पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास करतायत.